करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे मुरगुडमधील नेते राजेखान जमादार यांनी एका वृत्तपत्राच्या पत्रकाराला बातमीबद्दल जाब विचारत मारहाण केल्याची घटना काल घडली आहे. याबाबत मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. आज सकाळपासून प्रसारमाध्यमांमध्ये मोठी अस्वस्थता आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी विविध पत्रकार संघटनांनी शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या दसरा चौकात तसेच अन्य ठिकाणी निषेध व्यक्त केला. यावेळी सदरच्या गंभीर प्रकाराबद्दल दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच नजीकच्या काळात kolhapur जिल्ह्यात पत्रकारांना दमदाटी, मारहाण आणि धमकवण्याचे प्रकार रोज सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. सदरच्या गंभीर समस्येबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पत्रकारांच्या संरक्षणाबाबत आत्ताच ठोस कारवाई करणे गरजेचे असल्याचे कित्येक ज्येष्ठ पत्रकारांनी बोलून दाखवले. यावेळी प्रसारमाध्यमांमध्ये काम करणारे विविध पत्रकार, छायाचित्रकार, व्हिडिओग्राफर उपस्थित होते.
त्या संदर्भात त्याचा राग धरून तिच्या बातमीचा असा काही संदर्भ नव्हता की जेणेकरून राग यावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे तेथील पदाधिकारी आहेत राजेखान जमादार यांनी त्या पत्रकारांना भर चौकात अडवून अमानुषपणे मारहाण केली, अवमानकारकरित्या मारहाण केली, कॉलर धरून फरफट नेऊन त्यांना मारहाण केली. आणि प्रकाश शिराळे यांना मारहाण म्हणजे हा समस्त पत्रकारांची गचांडी धरण्याचा प्रकार आहे, पत्रकारितेला फरफडत नेण्याचा हा प्रकार आहे, तो आम्ही कदापि खपवून घेणार नाही. या प्रकरणात सकाळ समूहानं सुद्धा गंभीर दखल घेतलेली आहे. kolhapur प्रेस क्लब पत्रकारांची मातृसंस्था ह्या नात्यानं प्रेस क्लबनं सुद्धा पुढाकार घेऊन प्रकाश शिराळे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वतोपरी प्रकाश शिराळे आमचे पाठिंबा राहण्याचा आम्ही आज पुन्हा एकदा निर्धार केलेला आहे. तेथील स्थानिक पत्रकारांनी सुद्धा प्रकाश शिराळे यांना तिथं मानसिक पाठबळ दिलेलं आहे. पोलिसांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून पत्रकार संरक्षण कायद्या अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे. आता आमची एवढीच मागणी आहे की अशा गुंड प्रवृत्तीच्या ह्या लोकांना तात्काळ अटक करून कायद्यापुढं सर्व समान आहे हे या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी दाखवून द्यावं आणि पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा खांब जपणारी आहे, ही त्याला ही काम करण्यात कोणताही अडथळा येऊ नये हे आम्ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या गुंड प्रवृत्तीचा आम्ही kolhapur प्रेस क्लबच्या वतीने, पत्रकारांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आहे आणि पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, अटक करावी, पक्षानं सुद्धा त्यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई करावी, जेणेकरून पक्षाची पण प्रतिमा मलिन होणार नाही याची सुद्धा मुख्यमंत्री काळजी घेतील. कारण आजपर्यंत मुख्यमंत्री नेहमी पत्रकारांच्या पाठीशी राहिलेले आहेत, आमचा तसा अनुभव पण आहे. त्यामुळे या प्रकरणात सुद्धा मुख्यमंत्री, गृहमंत्री हे निश्चितच अशा गुंड प्रवृत्तीवर कारवाई करतील ही सर्व पत्रकारांची आम्ही अपेक्षा.